हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये Meena Kale आपलं स्वागत करत आहे. आणि कशा आहात मैत्रिणींनो? हसताय ना? हसत राहा, मजेत राहा. आणि माझ्या नवीन व्लॉग्स आलेला नक्की पहा आणि सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि लाईक पण करा. तर हे मी सुरुवातीलाच सांगते, आठवलं म्हणून ते सांगितलं, शक्यतो मी सांगायला बघत नाही. आणि तुम्ही तर व्हिडिओ माझे बघताच आले की. तर तयार झालेले छानपैकी. आणि म्हटलं चला आता आज आहे शनिवार आणि शनिवारचा सरांचा असतो उपवास आणि खिचडी आमची फिक्स असते ठरलेली सकाळची. तर मी भिजवली खिचडी शाबू आणि तो बनवायचा आहे. तर आपल्याला खिचडी म्हणलं की भरपूर असं हलवत बसायला लागतंय, तर तसं न करता एक नवीन पद्धतीने मी तुम्हाला कसं शाबू मोकळा आणि चांगला असा बनवायचा हे मी दाखवणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर नक्की तो व्हिडिओ बघा तुम्ही आता. चला तर मग सुरू करूया आपण. बनवायचं आहे मला शाबूची खिचडी, मोकळी सुटसुटीत अशी शाबूची खिचडी. आपली चाललेली आहे खिचडी बनवायची आपल्याला शाबूची. तर कढई गरम झालेली आहे, तेल सोडूया. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यात जाणार आता फोडणीसाठी जिरे, अगदी चिमटभर जिरे, एक कढीपत्त्याचा ढाळा घेतलेला आहे. मस्त अशी चार हिरव्या मिरच्या आणि त्याच्यातच जाणार आता आपल्याला आम्ही एक बटाटा चिरून घेतलाय, बारीक कच्चा आहे. तर खिचडी बनवण्याची सोपी पद्धत अगदी तुम्हाला दाखवते मी, झटपट अशी होणार आहे. बटाटा तेलात चांगला भाजून द्यायचा आहे, जरासं हलवून आता दुसऱ्या बाजूने हा भाजून निघतोय चांगला आणि शिजून पण निघतो, दोन्ही कामं होतात. एक पाच मिनटं एकदम बारीक गॅसवर ते झाकून ठेवायचं.
तर बटाटा इकडे झाकून ठेवला आहे, तोपर्यंत हा आपला जो शाबूचा तांदूळ आहे भिजवलेला त्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट टाकले थोडंसं, अजून टाकणार आहे. तर हा सगळा आता मोकळा करून घेऊया आणि चांगला मोकळा झाला की मग त्याच्यात तेलात टाकायचा. एकदम मस्त भिजलेला आहे, सकाळी सात वाजता भिजवलेला, आत्ता वाजलेले आहेत एक, पावणे एक, आणि तोपर्यंत छानसा असा बघा भिजून झालेला एकदम सुट्टा सुट्टा असा. आणि त्याच्यातच आता शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे चांगले एकसारखे असे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यातच टाकायचं आहे दोन चमचे मीठ. मीठ आणि नंतर टाकायचं बघून, एकदम टाकायचं नाही आहे सगळं. हे झालेलं आहे मीठ. आणि आता चिमटभर साखर, अगदी चार दाणे साखर. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे अगोदरच. आणि मी घेतलेला आहे अर्धा लिंबू, त्याच्या बिया काढायच्या आणि हा सगळा पिळून घ्यायचा. ह्याच्यात का घेतली तर एखादी बी असली तर ती वरच्यावर जाळीत राहील, म्हणून मी असं हा पुरा अर्धा लिंबू मी पिळलेला आहे. ही एक बी आहे ती काढून टाकूया. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे सगळं आपल्या इकडे सा होत आहे तोपर्यंत आपला बटाटा शिजून झालेला आहे. तो आता उघडून बघूया. बटाटा आपला छानपैकी शिजलेला आहे. तर त्याच्यातच आपल्याला आता हे बघा बटाटा मस्तपैकी एकदम क्रंची क्रंची असा भाजूनच निघालेला आहे, शिजून चांगला, वेगळा शिजून घ्यायची गरज पडली नाही. आणि आता हे मिक्स केलेलं आपला शाबू, तर छानसं असं हे मिक्स करून घ्यायचं.
आणि एक ते दोन मिनटासाठी हे हलवायचे अगोदर, एकसारखं असं हलवून घ्यायचं. कोथिंबीर पण तुम्ही याच्यात टाकू शकता किंवा एक एक जण कोथिंबीर खात नाहीत उपवासाला, नाही टाकली तरी चालते. तर हे दोन मिनटं चांगलं मी ह्याच्यात मिक्स केले आणि आता आपल्याला हे आहे असं एक दोन मिनटासाठी, दोन ते तीन मिनटासाठी ह्याच्यावर झाकण लावून ठेवायचं. तर दोन मिनटं झालेले आहेत, उघडून बघूया आपण. परत एक वेळा आपण ही सगळी बघा कलर चेंज झालेला आहे थोडासा. आता ही सगळी मिक्स करूया. एकसारखी हलवत बसायची नाही आहे खिचडी, अशी झाकून ठेवली की आपोआप छानशी शिजते आणि कलर पण चांगला येतो त्याला. तर आता ही परत मी आता दोन मिनटासाठी झाकून ठेवते. मंद गॅस आहे एकदम. तर आपली खिचडी ही तयार होते. दोन मिनटं झालेले आहेत, आपली खिचडी शिजून रेडी झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकताय तुम्ही, हलवत बसायचं काही काम नाही, काय नाही, आणि लागत पण नाही खाली. मेन म्हणजे एकदम मोकळी अशी खिचडी तयार. अशी ही एकदम सोपी पद्धत खिचडी बनवण्याची तुम्हाला मी दाखवलेली आहे. करून बघा, एकदम टेस्टी आणि मोकळी मोकळी अशी, जास्त कडक न होता चांगली अशी एकदम मोकळी झालेली आहे बघा, चिकटलेली नाही अजिबात. तर ही आपली खाण्यासाठी तयार आहे खिचडी. या तर मग खायला खिचडी.